मला नाही करायचंय काम. आपण कामासाठी जगतोय की जगण्यासाठी काम करतोय? ऑफिसच्या डेडलाईन्स, मीटिंग्स आणि टार्गेट यामुळे आपल्या फिजिकल लाईफचे फिटिंग सुद्धा लूज झालं. कामाच्या अतिभारामुळे होणाऱ्या मृत्यूला जपानमध्ये करोशी म्हणतात आणि आता हीच वेळ आपल्यावर आली आहे. आणि हा, ही तर आता एक जागतिक समस्याच बनली आहे. भारतात तब्बल साठ टक्क्यांपेक्षा जास्त कर्मचारी हे प्रेशरखाली काम करतात. म्हणजेच सध्याच्या एकवीस ते तीस या एज ग्रुपमधील तरुणाईचा यात मोठ्या प्रमाणात समावेश आहे. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या आकडेवारीनुसार भारतातील तब्बल एकावन्न टक्केपेक्षा जास्त भारतीय कर्मचारी हे एकोणपन्नास तासांपेक्षा जास्त तास काम करतात. त्यामुळे भारत हा जगातील सर्वाधिक वेळ काम करणाऱ्या देशांपैकी एक मोजला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, याचा परिणाम फक्त आपल्या शरीरावरच नाही तर आपल्या मानसिक आरोग्यावरही होतो. खूप कमी वयात हार्ट अटॅक येणं, हाय ब्लड प्रेशर, टेन्शन, नैराश्य आणि शांत झोप न लागणं असे प्रॉब्लेम्स सध्या खूप जनरलच झाले. डब्ल्यू एच ओच्या अभ्यासानुसार भारतामधील जे लोक आठवड्यातून पंचावन्न तासांपेक्षा जास्त वेळ काम करतात त्यांच्यामध्ये स्ट्रोकचा पस्तीस टक्के तर हार्ट अटॅकमुळे मृत्यूचा दर हा तब्बल सतरा टक्क्यांनी वाढला आहे. आणि हा, याचा फटका फक्त एम्प्लॉईजला नाही तर कंपन्यांना सुद्धा होतो. ते कसं? तर एम्प्लॉईच्या मानसिक आरोग्य बिघडल्यामुळे प्रत्येक कंपनीला दरवर्षी एक लाख कोटीपेक्षा जास्त नुकसान होत आहे. मानसिक आरोग्य राखणं ही जितकी वैयक्तिक जबाबदारी आहे तितकीच ती कंपन्यांची सुद्धा आहे.
हे घे, हे सुद्धा काम आहे.
तुम्ही आठवड्यातून किती तास काम करता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.